जय भीम, जय शिवराय. आज सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही बार्टी ऑफिसला आलो होतो. वारे सरांची भेट घेतलेली आहे आपण आणि वारे सरांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की जे दुबार लाभार्थी म्हणून गणले गेलेले विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर सिॲकचे तसेच येरवड्याचे सुद्धा विद्यार्थी आहेत, यांच्याबद्दल शासन धोरणात्मक निर्णय घेत आहे आणि आज किंवा उद्या या दोन तीन दिवसांमध्ये शासनाचा निर्णय येणार आहे, ज्यामध्ये दुबार लाभार्थ्यांना सामावून घेण्याचं आश्वासन वारे सरांनी तसेच सचिव लेवलला आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी जे आपण आंदोलनाची घोषणा करणार होतो ती तात्पुरत्या स्वरूपावर आम्ही थांबवत आहोत. तर वारे सर तसेच मुख्य सचिवांना तसेच महाराष्ट्र सरकारला आम्हाला सांगावयाचे आहे की या दुबार विद्यार्थ्यांचा नियम जो तुम्ही लावलेला आहात तो तात्काळ रद्द करावा, अन्यथा या विरोधात आम्ही मोठे आंदोलन उभे करणार आहोत. जय. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही क्लासेसनी निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहितेचा भंग करून विद्यार्थ्यांना टॅबलेट तसेच तीस तीस साठ साठ हजार रुपयाचं जे आमिष दिलं होतं, ज्यामध्ये काही दिल्लीचे क्लासेस समाविष्ट आहेत, पुण्यातील महाराष्ट्रातील काही क्लासेस समाविष्ट आहेत, अशा सर्व क्लासेसवरती कारवाई करायचं सुद्धा आश्वासन वारे सरांनी दिलेलं आहे. त्यासंबंधी जे पुरावे लागत होते ते पुरावे सर्व विद्यार्थ्यांनी आणि आम्ही मिळवून वारे सरांना दिलेले आहेत. त्यावर त्यांनी सांगितलेलं की तात्काळ आम्ही त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागवतो आहोत आणि तसा जो संपूर्ण अहवाल आहे तो अहवाल बनवून आम्ही शासनाला पाठवणार आहोत. तर यासंबंधी जर योग्य कारवाई झाली नाही तर त्यासाठी एक मोठं आंदोलन आम्ही बार्टीवर उभा राहू, हे सुद्धा या प्रसंगी मला सांगावायचं आहे. धन्यवाद. जय भीम. चला.